पहिला बॉल घेऊन आलाय.
तर मित्रांनो अजून काही दुकानं बऱ्यापैकी उघडले नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो मी आलोय गावाला मित्रांनो आपल्या कोकणामध्ये. तर आज कोकणात मित्रांनो आले कारण मित्रांनो आपली आमच्या देवीचं मंदिर आहे ना, त्याचा मित्रांनो तीन दिवस उत्सव होता. आज दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसासाठी मी आलोय मित्रांनो गावाला. तर पूर्ण मित्रांनो आपला कोकणातला व्हिडिओ असेल, तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तर मित्रांनो ही बघा आपली जाकादेवी. इथं मी उतरलो स्टॉपला, थोडा इकडे बाहेर आलो होतो. तर हे आपलं जाकादेवी आहे मित्रांनो पूर्ण हे. तर मित्रांनो अजून काही दुकानं बऱ्यापैकी उघडले नाहीत. ते इथं आतमध्ये येऊन मित्रांनो बसलोय मी. तर बघूया आता कसं घरी जायचं. तर बाईकवाला कोणतरी बघतो फोन करून मित्रांनो. तर बाईकने जाऊ आपण, नाही तर आपल्याला रिक्षा करून जावं लागेल. तर मित्रांनो एका मित्राला फोन केला होता, तो येणार आहे आपल्याला नेण्यासाठी मित्रांनो. कारण सकाळी मी लवकर आलो ना मित्रांनो, मँगलोरने आलो ना तर लवकर यायला होतं. आणि रत्नागिरीवरून मित्रांनो मी सकाळी सहाची गाडी पकडली, तर ती लवकरच गाडी आली. अजून मित्रांनो इकडची दुकानं पण उघडण्यात नाही. जाकादेवीमध्ये आपली दुकानं पण अजून उघडल्यात नाही बऱ्यापैकी. तर जाऊया मित्रांनो, व्हिडिओ मित्रांनो लास्टपर्यंत बघा, कारण आज आपल्याकडे क्रिकेटच्या मॅच पण आहेत गावाला आपल्या. तर ते पण तुम्हाला थोडंफार दाखवेन मित्रांनो, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो आपण घरी जाण्यासाठी निघालोय. आपला मित्र आपला न्यायला आलाय बाईकवरून, व्हिडिओ करतोय. जाका तिथं आपण आता घरी जाण्यासाठी निघालोय. आपल्याकडे आज मॅच पण आहेत ना रे. तर मित्रांनो आपण पोहोचलोय आपल्या घरी कोकणात. हे बघा आपलं घर कोकणातलं छोटंसं.
तर मित्रांनो येऊन मस्त की झोपलो होतो, झोपलो आता आंघोळ केली मित्रांनो, उठलो आणि आंघोळ केली, मस्त की फ्रेश झाले. तर अजून मंदिरात मित्रांनो आपण गेलोय नाही, तर थोड्या वेळाने मंदिरात जाणार तिकडे मी दाखवेन तुम्हाला तिकडचं. मित्रांनो ही अशी आपल्या वाडीतली घरं आहेत, आपल्या गावातली, हे बघा. तर मित्रांनो आपल्याकडे मॅच होत्या ना, तर चालू झालेत आता मित्रांनो. हे बघा अंडरम बॉक्स क्रिकेट मॅच मित्रांनो. आणि तिकडे मित्रांनो टीम, दोन टीम लागल्यात तिकडे. आणि या मित्रांनो आपल्या ट्रॉफ्या.
पहिला बॉल घेऊन आलाय.
हॅलो,
हॅलो, जय भवानी संघाचे बॅट्समन निलेश गावणकर. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत ते. बॉलरने
निलेश गावकर बॅटिंग एंडला, निलेश गावकर नॉन स्ट्राईकला साहिल आणि गोलंदाजीच्या मारा करतोय तो
सुंदर अशी गोलंदाजी टाकतोय जांभरुण संघाचा
ऋषी. आणि दुसरा चेंडू टाकलाय तो देठ.
अंपायरकडून
ऋषी याचा पुढचा चेंडू.
वाईटचा इशारा. काहीशी गजाल अशी गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा wide ball, dead ball sorry.
Dead ball, dead ball, Nilesh थोडा स्टंप स्टंप ए दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं स्टंप लाव.
एक धावा.
निलेश गावणकर हे पहिल्याच सामन्यासारखे अजूनपर्यंत छाप सोडू शकले नाही.
सुंदर अशी गोलंदाजी.
पाहूया पुढील चेंडूवरती काय पाहायला भेटतं का.
नऊचा इशारा अंपायरकडून.
एक रन, एक रन. लॉबीला पाय आहे.
लॉबी टच, एक रन मिळतोय तो जय भवानी संघाला. पुढील चेंडू आणि धावा करतोय निलेश गावणकर. सुंदर असा फटका आणि चौका मारलाय तो निलेश गावणकर यांनी.
बॅटिंग बॅटिंग बसव, सर्व बसवायचे आहेत.
पंचक्रोशीमध्ये गाजलेले प्लेअर निलेश गावणकर.
निलेश गावणकर आपल्या लयमध्ये येत आहेत आणि
बॉलरने
पण चौपन्न झाले, तेरा दोन सव्वीस. सुंदर अशी
सुंदर अशी फलंदाजी आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण बघायला मिळत आहे.
मस्त मस्त.
पाच रन आलेले आहेत.
सुंदर सुंदर असा टोळवलेला चेंडू आणि जातोय सीमारेषेच्या बाहेर चार रनासाठी. साहिल यांच्या बॅटमधून निघालेला हा चौकार. पुढील चेंडू सुंदर सुंदर यॉर्कर लेंथ आणि तेवढाच त्याला जागा घेऊन शॉट केलाय आणि जातोय तो चार रनसाठी.
बॅटिंग रे बॅटिंग, बॅटिंग बॅटिंग. दोन्ही काढायचे आहेत.
सुंदर सुंदर फटकेबाजी.
दोन रन मिळत आहेत.
लासा बसवायचा आहे.
राज बॉलिंग एंडवरती राज आणि बॅटिंग युनिट सांभाळतायत ते
Batting batting.
Sahil umpire.
Hello Rewale आणि जान्हवी उदय गावकर
बत्तीस का छत्तीस
सहा बॉलमध्ये बावीस, त्याच्यामधला एक चौकार.
मध्ये येत आहे. थोड्याच वेळामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम चालू होत.
आहेत अजून
आणि आपल्या टीमसाठी पाहूया काय एक बॉलरचं नाव सांगा.
चारी घ्यायच्या, चारी. शुभम शुभम
शुभम.
चारी बसवायचे आहेत. Same ball, same ball.
सलग तीन चौकार मारले निलेश गावणकरने, तर शंभर रुपयाचं पारितोषिक मंगेश गावणकर कुंभ्यातले यांच्याकडून घोषित केले.
Batting batting,
चौकार तिसरा चौकार ठोकलेला आहे मंगेश गावणकर कुंभ्यातले
good batting. तिन्ही तिन्ही पण घ्यायचे आहेत बॅटीवर.
यांचा शब्द त्यांनी पाळलाय. तीन बॉलवरती तीन चौकार,
तिन्ही पण तिन्ही पण पाहिजेत.
तीन बॉलमध्ये दहा रनची आवश्यकता.
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग.
तिन्ही बॅटिंग. अरे batting batting batting, good shot good shot.
Mangesh गावणकर अजून आणि शंभर रुपये वाढवायचे का?
ऐका ऐका
अरे मारून नंतर गेला बॅटीवर, मारून नंतर पुढे गेला तो.
लॉबी टच,
नाही नाही
चालेल चालेल, दोन बसव.
लॉबी टच, पंचांचा नियम अंतिम राहील.
चालेल, दोन बसाव दोन बसाव.
मस्त रे.
सुंदर अशी फटकेबाजी निलेश गावणकर यांच्या बॅटमधून पाहायला मिळते. आता पाहूया
सोडणार तो आता. चालेल, टायवाला एक बसाव, एक बसाव, एक बसाव.
आणि अशा तऱ्हेने केतन आणि नॉन साईडला येतो गुलवेद. केतननी दुसऱ्या चेंडूवरती सुद्धा सुंदरसा चौका आणि एक नो बॉलचा इशारा अंपायर कडून. दो दोन्ही स्कोर मिळून
बॉलला मला एवढा बसवतो विचार घे. संतोर जरा दिसून ये जरा असं टेकून राहा, टेकून.
आणि बॉलिंगसाठी
ओके. कोणचा?
राज.
अरे बॅटिंग करतोय तो.
सुंदर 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 गोलंदाजी. पुढील चेंडू राज यांचा केतनसाठी. दोन चेंडू डॉट काढले. चला फायनल सामना आणि या सामन्यातील पहिलं षटक आणि पहिल्या षटकामधल्या आणि अलवाज पहिली विकेट गेल्यानंतर बॅटिंग करायला येतोय तो विघ्नेश. पाहूया, पहिल्या मॅच मध्ये चांगलं योगदान दिलं होतं, फायनल मॅच मध्ये त्यांचं योगदान मोलाचं असेल. सुंदर असा
एक बसाव एक बसाव शाबास. मांगा घेऊ नको बॉल.
विघ्नेश यांच्या बॅटमधून निघालेले दोन रन. सुंदर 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 बॅटिंग, दोन रन आणि पहिली ओव्हर समाप्त, एक विकेट. तीन
सर सर बोलला.
एक पहिली ओव्हर समाप्त, एक विकेट, तेरा रन.
काय बनणार रे?
या सामन्यातील दुसरं षटक घेऊन येतोय सौरभ.
बस बस बस, मी रेकॉर्ड करतो इकडे बस.
स्ट्राईकला आलाय तो. सुंदर चार रनसाठी आशिक यांच्या बॅटमधून निघालेला हा पहिला चौकार. आणि आणि अंपायरने वाईट घोषित केलंय.
नाही, नवीन चप्पल आहेत माझ्या.
सौरभ यांचा पुढील चेंडू आणि सुंदर अशा पद्धतीने टोलवलाय आणि चेंडू जातोय तो चार दिशेच्या धावेने चौकार.